तर तिथं जाऊन तरी काय आहे तिथं जायला हाऊ शिका काही आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून आत्तापर्यंत पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे त्याच्या अगोदर आठ आग दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखी सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकता असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळा नेणार आहे आणखीन थोड्या वेळानेणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग ते याच्या उद्या तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्या तर असं मी ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधाळणारे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो तर आम्हाला आरक्षणाचा गुलाल उधळायचं आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही आहे सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत स्वय सगळे सोयार्यांचे व्याख्याचं काढताहेत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकांचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणत आहेत काढताहेत मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथं पुन्हा चर्चा करू कधी येणारे आणि ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत असतं नाही सांगितलं त्यांनी पण काय अशा आमचंच आज जाहीरपणानं एक मत चला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकडतील आमच्या जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आताही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आजी दादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई लिहायची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावं चर्चा करावून ही तोडगा लगेच काढावा म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहीन दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही देणार पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही तिघा बी या ना आता कवर मा तिघत्र या नाही तर तिघात मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच्यात लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला विनंती नाही नाही शिष्टमंडळा आतापर्यंत मनोज मनोजी पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली बंद दाराड का इतक्या मध्ये कुठे चर्चा करते दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिली नाही आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावर तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभार राहिले तिथल्या कमिशनर ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय तिथं आम्ही अमरून उपोषण करतो आहे म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही आणि तुमचं तुमची वेगळी तुम्ही शिष्टमंडळाला कशा वाटतंय अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं ते काय बंधारण फेरदार माझ्या समाजाला माहिती बंधार नाही काही वार्ता पसरू नका तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते एक दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आलेत हे बघा ही माहिती द्यायला आले ते अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते नाही का पैसे दिले का मला आणून काही अरे मग काय तुम्हाला काय नाही समाजाने म्हणलं पाहिजे अडचणी नाही असं नाही का

दिली ते एक थांबा सगळे शांत सगळे तुम्ही तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण मग द्यावायचं राहत एकाच मिनिटात अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हा तुम्ही खरे आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज आहे सरा तुम्ही खरे आधार स्तंभ आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरच होते आंतरवाडीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतो येतं उरतं मी गाड्या लाईनत लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भी भेटेत ते म्हणजे बाबा लोकात मग अभिनय नाही त्यांचे प्रॉब्लेम येत मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कसं ते म्हणजे पोरात नाही ते आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे म्हणलं या मग मी चाललो मुंबईकडे मुद्दे काहीच नाही बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालतं माझ्यात राहत चोपन लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली mm. आम्हाला तिने अत्यंत गरजेचे आहेत mm. प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दलही झाली पण ते, ते, ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन आले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदारा आड मला डागना आलो एक... मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी आडचा नाहीये ते भ्यायला लागले लोकात यायला ओके मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू हे त्यांचे वैयक्तिक ते म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच चालते तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्यांचं हेच हेच होतं त्यांचं तेच तेच लिहून नेलंय हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलतं आता घेऊन येणार आहे तेच घेऊन येणार आहे मला फक्त तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटाळा खरंच आलाय शेवटचा विकलाय प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तुम्हाला मी भागर खातं खातं बोलू मला फक्त एवढंच मी मिलय प्रामाणिक मला डाग ना घालू नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून मा बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारण गरजेचं आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचा विचारणं गरजेचं आहे पण बंधारा आडते लागलेत भ्यायला की पोरण घोषणा दिल्या की ते म्हणजे आमचं थरथर कापत काय सांगू आता मग आता आडून घे इकडून मला नाही जावा तर तिकडून मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली त्यातल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितलं एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची तिथं स्टेज लावणं चालू आहे पोलीस बांधवने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलंय वाटल्यास तुम्ही वीरेन पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागदिश असं ते पोलीस म्हणले त्या नोटीस त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी नं कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं की त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे जे कोर्टात हे आ, त्या त्याच्या बाबतची नोटीश म्हणलं आमचे वकील बांधव जाणार या नोटिशीमध्ये ते सगळं दिलेलं आहे कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत आणि सोबतच आझाद मैदानावर आंदोलन